संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथे महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वडगावपान तळेगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच चिंचोली गुरव यांच्या वतीनं नामदार चषक दोन हजार तेवीस भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले असून आज पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून दहा वाजता या स्पर्धेचं उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या शुभहस्ते पार पडला आहे. महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच आयोजित भव्य टेनिस बॉल नामदार चषक क्रिकेट स्पर्धेस महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्याकडून एक्केचाळीस हजार रुपयांचं प्रथम पारितोषिक, तर अश्वनाथ ॲग्रोचे संस्थापक उद्योजक सतीशराव आबाळे पाटील व वृषाली कृषी सेवा केंद्राचे संस्थापक विनोद गोडगे पाटील यांच्याकडून एकतीस हजार रुपयांचं द्वितीय पारितोषिक, तसेच हिंदुस्थान उद्योग समूहाचे युवा उद्योजक शिवराज मुंगशे पाटील यांच्याकडून एकवीस हजार रुपयांचं तृतीय पारितोषिक, तर श्रेया उद्योग समूहाचे राजेंद्र कहांडळ पाटील यांच्याकडून अकरा हजार रुपयांचं चतुर्थ पारितोषिक ठेवण्यात आले आहे. याचबरोबर अनेक दानशूर व्यक्तींनी सांघिक व व्यक्तिगत बक्षिसे क्रिकेट स्पर्धेसाठी देऊ केले आहेत. भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी चिंचोली गुरव गावचे सरपंच विलासांना सोनवणे, उपसरपंच सविता गोडगे, उद्योजक सतीशराव आबाळे, विनोद गोडगे, शिवराज मुंगसे, राजेंद्र कहांडळ, ज्ञानेश्वर पिंगळे, विलास मास्तर सोनवणे, जगदीश गडाख, धनंजय सोनवणे, अमित हासे, मेजर सचिन सोनवणे यांसह उपस्थित सर्वच मान्यवरांनी क्रिकेट स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी चिंचोली ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी, चिंचोली गुरव ग्रामस्थ, महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंचचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध क्रिकेट टीममधील खेळाडू हजर होते. संपूर्ण क्रिकेट स्पर्धेचं उत्कृष्ट समालोचन आदर्श शिक्षक ज्ञानेश्वर पिंगळे हे करत आहेत. तर जास्तीत जास्त संघांनी या क्रिकेट स्पर्धेचा लाभ घ्यावा असे आवाहन महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंचाच्या वतीनं करण्यात आले आहे.
भारत भाग्य शुभ आशिष मागे गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय जय जय.
भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा नामदार चषक या ठिकाणी चिंचोली गुरव या ठिकाणी आज अ, स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आणि उत्कृष्ट असं अ, या खेळाडूंची कामगिरी या ठिकाणी होणार असून हा सांघिक खेळ आहे आणि यासाठी चिंचोली गुरवच्या युवकांनी जे अतिशय मेहनत करून या क्रिकेट स्पर्धा भरवल्या, त्यासाठी प्रथम क्रमांकाचं जे पारितोषिक दिलं ते महेंद्र शेठ गोडगे पाटील यांनी, त्याचप्रमाणे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जे दिलं ते सतीश शेठ आभाळे, त्याचप्रमाणे अ, चिंचोली गावचे सन्माननीय अ, गोडगे पाटील विनोद गोडगे. त्याचप्रमाणे त- तिसऱ्या क्रमांकाचं पा, पा, पारितोषिक दिलं ते सन्माननीय आमच्या शिवराज शेठ मुंगशे आणि चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक अ, मला देण्याचा योग आला. त्याचप्रमाणे या स्पर्धा बनव भरवण्यासाठी चिंचोली गुरवच्या युवकांनी जे मेहनत घेतली, मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि शेवटपर्यंत चांगला खेळ कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
माननीय महेंद्र शेठ गोडगे यांच्या वतीनं ही क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे. या सर्व तरुणांचं मी स्वागत करतो आणि त्यांना खूप धन्यवाद देतो की ज्यांनी खेळ खेळासाठी वेळ दिला आणि खेळ खेळ हा आपला एकदम महत्त्वाचा विषय आहे. खेळामुळं सांघिक भावना तयार होते व आपण म्हणजे ग्रुप बाइंड होतो असा. तर या सर्वांना मी अ, संपूर्ण गावच्या वतीनं शुभेच्छा देतो, थांबतो.
आज चिंचोली येथे नामदार चषक दोन हजार तेवीसचं उद्घाटन झालं. या समारंभासाठी सर्व माझा मित्रपरिवार, चिंचोली गुरव तसेच कवठे हे सर्व <clears throat> एकजुटीने एकत्र झाले. तर सर्वांना मी धन्यवाद देतो आणि असंच सालाबादप्रमाणे पुढेही चालत राहो हीच विनंती करतो.
युवा मंच तर्फे ज्या स्पर्धा भरवली त्याचे अ, सचिन भाऊनी त्यांनी चांगलं नियोजन केलं, त्यांना मी शुभेच्छा देतो सर्वांना.
सचिन भाऊ. आज महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच टेनिस बॉल स्पर्धेचं जे आयोजन केलं आणि एक अ, नामदार चषक म्हणून आपण सालाबादप्रमाणे दरवर्षी भरवतो आणि यंदाही चांगलं नियोजन करताय. खरोखर या क्रिक क्रिकेट प्रेमींचं किंवा जे आपले खास खेळाडू आहे, खरोखर सर्व ग्रामस्थांच्या वतीनं प्रथमतः त्यांचं आभार मानले पाहिजे आणि याच्यातून नवीन तरुणांना एक अ, उत्तेजन मिळेल किंवा एक अ, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळेल का भविष्यात आपण क्रिकेट खेळला पाहिजे. एक अतिमहत्त्वाचा खेळ आहे आणि सुंदर नियोजन करताय. जे के गडाख असतील, सचिन मेजर असेल, खूप सुंदर असं नियोजन करतात आणि सगळ्या ते या स्पर्धेसाठी जे आपले बक्षीस देणारे सर्वांचंच मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार मानतो आणि सर्व तरुणांना शुभेच्छा देतो.
तळेगाव गटाचे जिल्हा परिषद सदस्य माननीय महेंद्र शेठ पाटील गोडगे पाटील युवा मंच तर्फे आयोजित नामदार चषक दोन हजार तेवीस चिंचोली गुरव या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन आज होत आहे. या उद्घा या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेसाठी या चिंचोली गुरवचे जे युवा खेळाडू आहे त्यांच्यासाठी जे मोलाचं असं सहकार्य केलं आणि ही सालाबादप्रमाणे चिंचोली चिंचोली गुरव या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेचा लाभ आपल्या अहमदनगर जिल्हा असेल, स आपला संगमनेर तालुका असेल, आजूबाजूच्या सर्व परिसरातील खेळाडूंना याचा लाभ होतो. सर्व खेळाडू एकजुटीने या ठिकाणी येतात. क्रिकेट खेळ हा असा आहे, सर्वांमधील मतभेद संपवून एकजुटी निर्माण करतो. Cricket is a game of unity असं म्हणतात. त्यामुळे या स्पर्धेला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या स्पर्धेची संपूर्ण जबाबदारी, समालोचनाची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर टाकली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या स्पर्धेला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
चिंचोलीसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
खूप दिवसानंतर क्रिकेटचा एक अ, खेळ म्हणून आज परत एकदा चिंचोली गावासाठी आजचा दिवस खूप म्हणजे खूप अभिमानाचा आमच्यासाठी, कारण आम्ही मागच्या जवळजवळ एक वर्षापासून आमचे प्रयत्न चालू होते का आमच्या गावामध्ये चांगली स्पर्धा भरावी म्हणून, पण आजच्या गोष्टीला योग आला. त्यासाठी आम्हाला प्रत्येक गोष्टीचं सहकार्य प्रत्येकाकडून चांगल्या प्रकारे भेटलं. त्याच्यामध्ये ग्राउंडचं सहकार्य आहे, त्याच्यासाठी अ, सगळ्यात मोलाचं अन अ, योगदान श्री अण्णासाहेब स्वर्गवासी अण्णासाहेब रामनाथ गोडगे यांच्याकडून भेटलं, तसंच अ, विनोनाथ गोडगे यांच्याकडून भेटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो क्रिकेट म्हटल्यावर बक्षिसाचा, तर या बक्षिसासाठी आम्हाला प्रथम बक्षीस आमचे गावाचे जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील यांनी नेहमीप्रमाणे मोलाचं सहकार्य केलं. तसेच द्वितीय बक्षीस आमचा शब्द कधीही न पडून देणारे सतीदादा आभाळे, तसेच विनोद भाऊ गोडगे नव नवनिर्वाचित उपसरपंच. तसंच तिसरं बक्षीस आमचे अ, शिवराज पाटील मुंगसे, ते नेहमीप्रमाणे आम्हाला प्रत्येक वर्षी योगदान देतात. आणि चौथं बक्षीस आमचे राजूभाऊ कांडळ, हे पण आम्हाला खूप मोलाचं योगदान त्यांचं कायमच असतं. तर आमच्या तरी बाकीचे वैयक्तिक बक्षीस दिले खूप खूप जण आहे, सगळ्यांचे नावं घेणं शक्य नाही. तरी पण मी आमच्या महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच चिंचोली गुरव यांच्यातर्फे जे जे या स्पर्धेसाठी आज उपस्थित राहिले उद्घाटनाच्या कार्यक्रमाला, सर्वांतर्फे सगळे आमच्यातर्फे त्यांचं अभिनंदन करतो.
वन डाऊन बॅट्समन प्रताप. या ठिकाणी रुद्र इलेव्हन संघाला पहिला झटका मिळतोय महेशच्या स्वरूपामध्ये. पहिली विकेट मिळते ती प्रशांत काशीदला. अगोदर उल्लेख केल्याप्रमाणे अतिशय नावाजलेला असा हा गोलंदाज एनवायसीसी वडगाव पान क्रिकेट संघाचा. पहिली विकेट मिळून देतोय तो आपल्या संघाला महेशच्या स्वरूपामध्ये. डावखुरा गोलंदाज, डावखुरा फलंदाज या ठिकाणी जातोय तो प्रताप. एक बाद चार धाव संख्या होते ती, अशी अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. एनवायसीसी वडगाव पान आणि रुद्र इलेव्हन चिंचोली गुरव या दोन उभय संघादरम्यान आताच या ठिकाणी नाणेफेक झालेली आहे. वडगाव पान संघाने या ठिकाणी नाणेफेक जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि प्रतिस्पर्धी संघ चिंचोली संघाला प्रथमतः फलंदाजीसाठी या ठिकाणी आमंत्रित केलेला आहे. बघूया. महेंद्र शेठ पाटील गोडगे युवा मंचातर्फे सर्वांचं सहर्ष सहृदय स्वागत करतो. नामदार चषक दोन हजार तेवीस चिंचोली गुरव स्पर्धेचा उद्घाटनाचा पहिला सामना या ठिकाणी रंगतोय. एनवायसीसी वडगाव पान वर्सेस रुद्र इलेव्हन चिंचोली गुरव. दोन्ही संघाच्या.